श्रावण महिन्यात कोकिळा कुहू गाते ग, कोकिळा कुहू गाते ग, कुहू कुहू गाते ग न गिरजा शंभूला पूजते ग. कुहू कुहू गाते ग न गिरजा शंभूला पूजते ग. श्रावण महिन्यात कोकिळा कुहू गाते ग, कुहू कुहू गाते ग न गिरजा शंभूला पूजते ग. कुहू कुहू गाते ग न गिरजा शंभूला पूजते ग. पहिल्या सोमवारी बेलबाई तोडील पाच पान, पहिल्या सोमवारी बेलबाई तोडील पाच पान, बेलबाई तोडील पाच पान, गिरजान वाहिल प्रेमान. बेलबाई तोडील पाच पान, गिरजान वाहिल प्रेमान. श्रावण महिन्यात कोकिळा कुकू गाते ग, कोकिळा कुकू गाते ग, गिरिजा शंभूला पूजते ग. कोकिळा कुकू गाते ग, गिरिजा शंभूला पूजते ग. दुसऱ्या सोमवारी बेलबाई तोडील 11 पान, दुसऱ्या सोमवारी बेलबाई तोडील 11 पान, बेलबाई तोडील 11 पान, गिरजान वाहिल मनोभावान. बेलबाई तोडील 11 पान, गिरजान वाहिल मनोभावान. श्रावण महिन्यात कोकिळा कुहू गाते ग, कुहू कुहू गाते ग न गिरजा शंभूला पूजते ग. कोकिळा कुहू कुहू गाते ग न गिरजा शंभूला पूजते ग. तिसऱ्या सोमवारी बेलबाई तोडील 21 पान, तिसऱ्या सोमवारी बेलबाई तोडील 21 पान, बेलबाई तोडील 21 पान, गिरजान वाहिल श्रद्धेन. बेलबाई तोडील 21 पान, गिरजान वाहिल श्रद्धेन. श्रावण महिन्यात कोकिळा कुहू गाते ग, कुहू कुहू गाते ग न गिरजा शंभूला पूजते ग. कोकिळा कुहू गाते ग न गिरजा शंभूला पूजते ग.
चौथ्या सोमवारी बेलबाई तोडील 51 पान. चौथ्या सोमवारी बेलबाई तोडील 51 पान. बेलबाई तोडील 51 पान, गिरजान वाहिल भक्तीन. बेलबाई तोडील 51 पान, गिरजान वाहिल भक्तीन. श्रावण महिन्यात कोकिळा कुहकू गाते ग, कोकिळा कुहकू गाते ग, न गिरिजा शंभूला पूजते ग. कोकिळा कुहू कुहू गाते ग, न गिरिजा शंभूला पूजते ग. पाचव्या सोमवारी बेलपान तोडिले 116. पाचव्या सोमवारी बेलपान तोडिले 116. बेलपान तोडिले 116, गिरजान पूजिला महादेव भोळा. बेलपान तोडिले 116, गिरजान पूजिला महादेव भोळा. श्रावण महिन्यात कोकिळा कुहकू गाते ग, कुहू कुहू गाते ग, न गिरजा शंभूला पूजते ग. कुहू कुहू गाते ग, न गिरजा शंभूला पूजते ग.